नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. नुकताच दसरा झालेला आहे आणि आता सगळ्यांना दिवाळीचे वेध लागलेले आहेत. दिवाळीसाठी छान छान व्यापारपेठा, बाजारपेठा भरत आहेत. तर आमच्या वसईमध्ये सुद्धा मी तुम्हाला गेल्या वर्षी सांगितलंच की ग्राहक पेठ भरते, त्यानंतर ट्रेड फेअर भरतो. तर गेल्या वर्षी मी तुम्हाला ग्राहक पेठेविषयी माहिती दिली, यावर्षी मी तुम्हाला ट्रेड फेअर दाखवणार आहे. न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या समोर वसईला समाज मंदिर हॉलला हा ट्रेड फेअर भरलेला आहे. तर आता आपण तिथे जाणार आहोत आणि पाहणार आहोत तिथे काय काय आहे. तर 3, 4 आणि 5 ऑक्टोबर ह्या दिवशी ही ट्रेड फेअर भरत आहे. तर आजचा दिवस मी तुम्हाला हे दाखवणार आहे. तर उद्याचा आणि परवाचा दिवस तुम्हाला खरेदी करण्यासाठी मिळणार आहे. तर चला जाऊया.
तर वसई न्यू इंग्लिश स्कूलच्या समोर आता मी पोहोचलेली आहे आणि इथे बघा, अगदी न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या समोर हा समाज मंदिर ट्रस्ट सभागृह आहे आणि इथेच हे ट्रेड फेअर भरलेलं आहे. इथे बॅनरसुद्धा लावलेला आहे बघा. सोमवंशीय क्षत्रिय समाज महामंडळ वसई ह्यांनी हा ट्रेड फेअर आयोजित केलेला आहे. आता आपण सभागृहामध्ये जाऊया. हे बघा, डाव्या बाजूला वसई विकास बँक आहे आणि इथे उजव्या बाजूला हा गेट आहे. इथून आपल्याला वरती जायचं आहे. पहिला मजला, दुसरा मजला आणि तिसरा मजला असं हे ट्रेड फेअर भरलेलं आहे. तर चला आता आपण वरती जाऊन बघूया. पहिल्या मजल्यावरती आल्यावर समोरच आपल्याला समाज मंदिर ट्रस्ट कार्यालय दिसत आहे. आणि हे बघा, डाव्या बाजूला आपण हॉलमध्ये प्रवेश करत आहोत आणि इथे बघा संपूर्ण स्टॉल तुम्हाला इथून सुरू झालेले दिसत आहेत. तर पहिल्या मजल्यावरती हे स्टॉल आहेत. तर आता आपण सगळ्यात पहिले तिसऱ्या मजल्यावर जाऊन जागृती आणि नीताला भेटूया, त्यांचे स्टॉल पाहूया. त्यानंतर मी तुम्हाला सगळ्या मजल्यावरचे स्टॉल शांतपणे दाखवणार आहे. तर हा दुसरा मजला आहे आणि इथे सुद्धा कमी आहेत पण थोडेसे स्टॉल आहेत. तर हे बघा, दुसऱ्या मजल्यावरून खालचे पहिल्या मजल्यावरचे स्टॉल दिसत आहेत आणि अशी ही हॉलची रचना आहे. आणि समोर बघा दुसऱ्या मजल्यावरचे हे स्टॉल दिसत आहेत. आता इथूनच पुढे तिसऱ्या मजल्यावरती जाण्यासाठी जिना आहे. तर आता आपण वरती तिसऱ्या मजल्यावर जाऊया. तर समोर बघा तिसऱ्या मजल्यावरचे स्टॉल दिसत आहेत. तर समोर राहुल भाऊ दिसत आहेत, आमचे रिलेटिव्हच आहेत. तर नीता बघूया कुठे आहे. आणि समोरच मला नीता दिसलेली आहे. हे बघा, हा नीताचा स्टॉल आहे. आता आपण जागृतीला जाऊन बघूया.
तर पुढे आल्यावर बघा इकडे जागृती आणि दिव्यता दिसत आहेत. हा जागृतीचा स्टॉल आहे आणि ज्वेलरीचा स्टॉल आहे. तर अशा पद्धतीने आपण नीता आणि जागृतीची भेट घेतलेली आहे. इथे सुद्धा भरपूर स्टॉल आहेत आणि खूप काही खरेदी करण्यासारखं आहे. आता आपण पहिल्या मजल्यावर पहिले जाऊया आणि सगळे स्टॉल पाहत पाहत आपण वरती येऊया. तर पहिल्या मजल्यावर आता आपण सुरुवात करूया पहिल्या स्टॉलला. तर पटापट मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, इथे तुम्हाला कपडे दिसत आहेत, ड्रेस दिसत आहेत. त्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला सगळे फळांपासून बनवलेले प्रोडक्ट्स दिसत आहेत.
सोलर ड्राईड सगळे प्रोडक्ट्स आहेत.
तुम्ही पालघरचे का?
नाही, मी बोर्डीची.
बोर्डे. हा, गेल्या वर्षी पण होता ना तुमचा? मी घेतला तुमच्याकडून, जांभूळचे हे घेतले होते. हा, खूप छान होते.
Thank you.
तर फळांचे सगळे प्रोडक्ट्स आहेत, नक्की येऊन बघा. इथे पुढे आल्यानंतर बघा कपड्यांचा, साड्यांचा स्टॉल आहे आणि ब्लाऊज बघा किती सुंदर व्हरायटी आहेत. वर्क बघा ब्लाऊजवरचं. तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज घ्यायचा असेल तर खूप छान ऑप्शन आहे. इथे रोनाल्ड फूड प्रोसेसरचा स्टॉल आहे आणि हा नेहमी असतो दरवर्षी. पुढे ज्वेलरीचा स्टॉल आहेत. तुम्हाला इकडे वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी अगदी छान हातात घेऊन पाहून निरखून घेता येणार आहे. सगळ्या ब्रँडच्या इथे ज्वेलरी आहेत. घरगुती व्यवसाय करणाऱ्यांचे इथे स्टॉल असतात, त्यामुळे आपल्याला अगदी चांगल्या दर्जाच्या वस्तू इथे मिळतात. हे बघा कपड्यांचा स्टॉल आहे. त्यानंतर पुढे पुन्हा ज्वेलरीचा स्टॉल आहे आणि ज्वेलरीची क्वालिटी तुम्ही बघू शकता. 1 ग्रॅमची किंवा मायक्रोपॉलिशची तुम्हाला ज्वेलरी घ्यायची असेल तर तुम्ही इकडे येऊन वेगवेगळ्या स्टॉलला भेट देऊ शकता. इथे बघा फराळाचे सगळे खाद्यपदार्थ आहेत. तुम्ही ह्या ताईंच्या स्टॉलला नक्की भेट देऊ शकता. ह्या नालासोपाराच्या आहेत. दिवाळीसाठी लागणारे सगळे फराळाचे पदार्थ तसेच वेगवेगळ्या प्रकारचे लाडू, अगदी गूळ वापरून बनवलेले लाडूसुद्धा ह्यांच्याकडे आहेत. मी तुम्हाला नंबर त्यांचा दाखवत आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता.
आता हा पुढचा स्टॉल बघा, अगदी मी तिथे खेचून आलेले आहे. इतके सुंदर पेंटिंग म्हणजे लांबूनच लक्ष वेधून घेत आहेत. ड्रेस पीसवरती आणि साडीवरती हे पेंटिंग्स केलेले आहेत.
साडी आहे का? ह्या पण साड्या आहेत. हे मटेरियल आहे. मटेरियलची काय प्राइस आहे?
2650.
तर 2650ला हे मटेरियल आहे, ड्रेस मटेरियल पूर्ण ड्रेसचा सेट आहे आणि 2650 प्राइस सांगितलेली आहे, पण वर्थ आहे, तसं वर्कसुद्धा आहे त्याच्यावर. आणि पुढे हे पर्स आणि अजून साड्या वगैरे दिसत आहेत. पुढच्या स्टॉलवरती वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास दिसत आहेत.
आता हा पुढचा स्टॉल बघा, सरबत, लोणची, जॅम वगैरे दिसत आहे तिकडे. अजून एक पुढे कपड्यांचा स्टॉल आहे, रेडीमेड गारमेंट्स. भरपूर प्रकारचे घरून व्यापार करणाऱ्या महिला इथे तुम्हाला स्टॉलवर दिसत आहेत. अजूनही काही स्टॉल तयार होत आहेत, लागत आहेत. पहिलाच दिवस आहे त्यामुळे. इथे बघा पुढे अगरबत्त्या आणि काही घरगुती बनवलेले प्रोडक्ट्स दिसत आहेत, जसं की ही हँडमेड ज्वेलरी दिसत आहे, इयरिंग्ज आहेत आणि खूप छान छान व्हरायटी आहे. पुढचा स्टॉल सुद्धा कपड्यांचाच आहे, बाटिक प्रिंट दिसत आहेत. मला वाटतं ड्रेस मटेरियल आणि साड्या दोन्हीही आहेत. इथे हा बघा हा स्टॉल आहे, इथे किचनमधला स्वयंपाकघरातला ओला कचरा रिसायकल करून त्यापासून खत बनवण्याचा प्रकल्प आहे आणि त्याविषयीचा हा स्टॉल लावलेला आहे माहिती देणारा. इथे आता काही कोण दिसत नाहीये, आपण नंतर पाहूया. आणि समोर बघा इथे सुद्धा फराळाचे पदार्थ दिसत आहेत. तर दिवाळीसाठी तुम्हाला जर काही खरेदी करायची असेल किंवा काही ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क साधण्यासाठी उद्या इकडे येऊ शकता. हा VR मोरचा स्टॉल दिसतोय, म्हणजे वेगवेगळे महिलांशी संबंधित इकडे प्रोडक्ट्स आहेत, सॅनिटरी पॅड्स वगैरे दिसत आहेत. अजून पुढे गेल्यानंतर पुन्हा कपड्यांचा स्टॉल आहे. वेगवेगळ्या व्हरायटीचे तुम्हाला इकडे कपडे खरेदी करता येणार आहेत. दिवाळीच्या दृष्टीने तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. अगदी गिफ्ट देण्यासाठी सुद्धा छान ऑप्शन आहेत इकडे. पुढे गेल्यानंतर पुन्हा एकदा ज्वेलरीचा स्टॉल आपल्याला दिसत आहे. ज्वेलरीचे स्टॉल भरपूर आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. इथे बघा सुंदर अशा तुम्हाला पर्स दिसत आहेत, खणापासून बनवलेल्या वेगवेगळ्या डिझाईनच्या, त्याचबरोबर तुम्हाला रेशमी साड्या, वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या दिसत आहेत. ज्वेलरीचे तर अगदी भरपूर स्टॉल आहेत. खाद्यपदार्थांचे सुद्धा खूप छान छान स्टॉल आहेत. हे बघा दिवाळीच्या अनुषंगाने वेगवेगळे कंदील सुद्धा तुम्हाला इथे खरेदी करता येणार आहेत आणि अगदी सुंदर कंदील आहेत. हा पुढचा स्टॉल बघा, अगदी छान उत्तम अशा वस्तू मला इथे दिसत आहेत. कोस्टर दिसत आहेत, नंतर कटलरी सेट आहेत, वेगवेगळे ट्रे आहेत. मला वाटतं लाकडापासून बांबूपासून बनवलेल्या ह्या वस्तू आहेत. तर अगदी छान स्टॉल आहे हा सुद्धा, तुम्ही पाहू शकता येऊन.
इथे बघा तुम्हाला ब्लाऊजवरती जर वर्क करून हवं असेल तर त्यासंबंधीचा हा स्टॉल आहे. तर इथे येऊन तुम्ही ह्यांची भेट घेऊन त्याविषयी माहिती घेऊ शकता आणि अतिशय उत्तम असं ब्लाऊजवरती वर्क केलेलं आहे. पुढे बघा घरगुती मसाले आणि घरगुती काही प्रोडक्ट्स दिसत आहेत.
आमची स्पेशालिटी आहे भुजिंग मसाला.
भुजिंग मसाला.
येस, भुजिंग ही वाडवळांची किंवा वसईतल्या सर्व लोकांची आवडती डिश आणि आम्ही असा मसाला डेव्हलप केलेला आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही घरच्या घरी कधीही भुजिंग बनवू शकता.
छान आहे. Thank you.
Okay.
तर इथे बघा अजून एक साड्यांचा स्टॉल आहे. साड्यांचा सुद्धा भरपूर व्हरायटी आहेत आणि मला सुद्धा खूप ह्या साड्या आवडलेल्या आहेत. पुढे सुद्धा ड्रेस पीस आणि रेडीमेड गारमेंट्स दिसत आहेत. आणि पुढे बघा बुटीकचा शॉप आहे. इथे सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटीचे ड्रेस पीस वगैरे दिसत आहेत. येवला हँडलूम पैठणी अद्रिती हे एक आमच्या वसईमधलंच दुकान आहे, त्यांचा स्टॉल आहे. ह्यांच्या साड्यासुद्धा खूप छान असतात, छान छान व्हरायटी असतात. आम्ही सुद्धा खरेदी केलेल्या आहेत.
हाय, नमस्कार. मी वंदना मामरे. आमचं पूर्ण ऑर्गॅनिक प्रॉडक्टच हे आहे. जर आम्ही सेलिंग पण करतो आणि तुम्हाला इन्कम ऑपॉर्च्युनिटी पण करून देतो. सगळे फेशियल सोप आहेत.
युनी काय?
युनिबीज.
नोनी बाथ सोप.
युनिबीज. तुमच्या घरात पण लागणारे सगळे प्रॉडक्ट्स आहेत. होम केअर, पर्सनल केअर, ऑर्गॅनिक आहेत.
सगळे ऑर्गॅनिक आहेत आणि.
तर अशा पद्धतीने पहिला मजला आपण संपूर्ण कव्हर केलेला आहे. आता आपण वरती दुसऱ्या मजल्यावरती जाणार आहोत, तर चला जाऊया. तर दुसऱ्या मजल्यावरचा हा पहिला स्टॉल आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मेणबत्त्या, वेगवेगळ्या आकाराच्या, फुलांच्या आकाराच्या ह्यांनी हाताने बनवलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, पणत्या इथे दिसत आहेत. अतिशय सुंदर असे व्हरायटी दिसत आहे. तर पुढच्या स्टॉलवर बघा इथे हे काका आणि काकू बसलेले आहेत आणि ह्यांनी स्वतः बनवलेले प्रोडक्ट्स इथे सगळे दिसत आहेत. लोकरीपासून बनवलेले प्रोडक्ट्स आहेत, त्यांनी हाताने बनवलेल्या पिशव्या आहेत, काही ज्वेलरी आहे. पुढे आल्यानंतर बघा इथे साड्यांचा स्टॉल आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या इथे दिसत आहेत. त्यानंतर इथे पुढे बघा दिवाळीसाठी तुम्हाला जर काही चादरी, नवीन टॉवेल वगैरे खरेदी करायचे असेल तर ते सुद्धा आहेत. पुढच्या स्टॉलवरती बघा वेगवेगळ्या प्रकारचे सेंट दिसत आहेत आणि छान छान व्हरायटी दिसत आहे त्याची सुद्धा. अजून एक रेडीमेड कपड्यांचा स्टॉल आहे. त्यानंतर इथे बघा बेड आणि बाथ म्हणजे टॉवेल आणि इथे सुद्धा बेडशीट्स वगैरे आहेत आणि खूप छान व्हरायटी दिसत आहेत इथे सुद्धा.
तर पुढे बघा, इथे टपरवेअरचा स्टॉल आहे. टपरवेअरच्या सगळ्या वस्तू इथे तुम्हाला दिसत आहेत. त्याच्या पुढे हँडमेड ज्वेलरी दिसत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हार, गजरे, फुलं, हाताने बनवलेली फुलं सुद्धा ह्या स्टॉलवर तुम्हाला दिसत आहेत. तर खूप छान छान गजरे वगैरे आहेत इकडे. तर अशा पद्धतीने आपण दुसरा मजला सुद्धा कव्हर केलेला आहे. आता चला जाऊया तिसऱ्या मजल्यावरती.
तर आता आपण फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर पाहिलेला आहे. आता आपण थर्ड फ्लोअर व्यवस्थित पाहणार आहोत.
तर वरती आल्यानंतर पहिलेच मेघा म्हात्रेचा टपरवेअरचा स्टॉल आहे, तर आपण पाहूया. तर हा टपरवेअरचा स्टॉल आहे आणि मेघा म्हात्रे यांचा हा स्टॉल आहे. खूप पूर्वीपासून ह्या टपरवेअरचा बिझनेस करतात. तर ह्यांच्याकडे सगळे प्रोडक्ट अवेलेबल असतात आणि हे बघा, हा त्यांचा स्टॉल आहे. तर पुढचा स्टॉल आहे हा VR मोरचे प्रोडक्ट्स आहेत आणि माझ्या मैत्रिणीचाच आहे, रुपालीचा. तर पुढचा स्टॉल बघा, घरगुती बनवलेले सगळे चॉकलेट्स आहेत आणि ड्रायफ्रूट्स वगैरे घालून केलेले चॉकलेट्स आहेत. तुम्हाला व्हाईट चॉकलेट, डार्क चॉकलेट, नंतर दिवाळीमध्ये देण्यासाठी गिफ्ट हॅम्परसुद्धा आहेत. तर तुम्ही ह्या स्टॉलला सुद्धा नक्की भेट द्या. अजून एक साड्यांचा स्टॉल इथे तुम्हाला दिसत आहे. सणासुदीला काहीतरी नाविन्यपूर्ण छान खरेदी करायचं असेल तर ह्या बाजारपेठांना, ट्रेड फेअरला नक्की भेट द्यावी. बघा किती सुंदर हाताने बनवलेल्या, हाताने विणलेल्या बॅग्स तुम्हाला दिसत आहेत. ह्या वस्तू तुम्हाला कुठल्याही स्टोअरमध्ये किंवा मॉलमध्ये दिसणार नाही, कारण ह्या घरगुती स्वतः महिलांनी बनवलेल्या वस्तू आहेत. तर पुढचा स्टॉल हा आमच्या राहुल भाऊंचा आहे. इथे तुम्हाला सगळे अगरबत्त्या वगैरे, म्हणजे देवाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य, अष्टगंध, अगरबत्त्या वगैरे असं तुम्हाला प्रोडक्ट्स दिसत आहेत. उटणं वगैरे दिवाळीसाठी तुम्ही इथे खरेदी करू शकता. तर हा सुद्धा स्टॉल त्यांचाच आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेसलेट, क्रिस्टलचे वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळत आहेत. पिरॅमिड्स आहेत, पायराईटचे तुम्हाला फ्रेम वगैरे दिसत आहेत, वास्तूशी संबंधित आहेत ह्या. पुन्हा एक सरबतांचा स्टॉल आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सरबत इकडे आहेत. तर मला आवडलेल्या स्टॉलपैकी हा एक स्टॉल आहे जिथे रेडीमेड रांगोळ्या आहेत आणि अगदी गालीच्यासारखे सुद्धा तुम्ही ह्या रांगोळ्या वापरू शकता. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहेत. बघा, वेगवेगळ्या व्हरायटीच्या रांगोळ्या तुम्ही सजावटीसाठी ह्या घेऊ शकता, अतिशय सुंदर आहेत.
पुढचा स्टॉल बघा, इथे नाविन्यपूर्ण अशा गोष्टी आहेत. त्या म्हणजे मला वाटतं हाताने बनवलेले हे पेंटिंगच्या फ्रेम आहेत. म्हणजे गिफ्ट वगैरे देण्यासाठी अतिशय सुंदर ऑप्शन मला हा दिसतोय. तिसऱ्या मजल्यावरती भरपूर स्टॉल आहेत आणि रेडीमेड गारमेंट्स तर खूपच आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत. वेगवेगळे छोटे मोठे उद्योजक इकडे स्टॉल लावत असतात आणि आपल्याकडे असलेले कपडे, आपल्याकडे असलेल्या व्हरायटी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचा हा एक प्रयत्न असतो. हे बघा, लहान मुलींचे खूप छान खणाच्या साडीपासून बनवलेले वेगवेगळ्या प्रकारचे कपडे तुम्हाला इथे दिसत आहेत. लहान मुलींसाठी खूप छान ऑप्शन इकडे आहेत. ह्या स्टॉलवरती आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत आणि खूप छान प्रोडक्ट्स आहेत. ह्या स्टॉलवर सुद्धा तुम्हाला ज्वेलरी दिसत आहेत आणि आमच्या निर्मळच्या ह्या ताई आहेत आणि छान ज्वेलरी आहे यांच्याकडे सुद्धा. तर पुन्हा एकदा आपण नीताच्या स्टॉलवर पोहोचलेलो आहोत आणि नीताकडे सर्व रेडीमेड कुर्ते, टॉप वगैरे आहेत आणि खूप छान व्हरायटी असतात. ह्या स्टॉलला सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या. पुढचा स्टॉलसुद्धा माझ्या मैत्रिणीचाच आहे, हिमालीचा, आणि इथे सुद्धा तुम्हाला रेडीमेड रांगोळ्या वगैरे पाहायला मिळतील, वेगवेगळ्या प्रकारचे पर्स पाहायला मिळतील. खूप छान प्रोडक्ट्स इथे आहेत. तिने स्वतः बनवलेले बरेचसे प्रोडक्ट्स तुम्हाला ह्या स्टॉलवरती पाहायला मिळतील. पुढे सुद्धा हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे सरबत, जॅम आणि वेगवेगळे मसाले वगैरे आहे, आंब्याचा रस वगैरे आहे. त्याचा पुढचा स्टॉल आहे तो बघा, अगदी लहान मुलांसाठी वेगवेगळे गेम इथे दिसत आहेत. खूप छान स्टॉल आहे. ह्या स्टॉलला सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या. तर ह्या स्टॉलवरती सुद्धा तुम्हाला पणत्या, पाट, वेगवेगळे देवाच्या पूजेसाठी लागणारे साहित्य, छोट्या छोट्या वस्तू दिसत आहेत. पुन्हा पुढच्या स्टॉलवरती साड्या, गाऊन्स वगैरे आहेत. त्याच्या पुढे अजून एक स्टॉल आहे जिथे तुम्हाला छोट्या मोठ्या वस्तू दिसत आहेत, जसं की पणत्या आहेत, नंतर पूजेच्या साहित्यामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत, डेकोरेशनच्या वस्तू आहेत. अतिशय सुंदर वस्तू इथे सुद्धा आहेत. नंतर आर्टिफिशियल रांगोळ्या आहेत, खूप छान आहेत. असे कमळं बनवलेली आहेत वेल्वेटची, तुम्ही लक्ष्मीची मूर्ती वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. अतिशय सुंदर अशा ह्या वस्तू आहेत. रांगोळ्या आहेत आर्टिफिशियल, पणत्या आहेत. पुढे अजून एक स्टॉल आहे ज्याच्यामध्ये फूड प्रोडक्ट्स दिसत आहेत.
आणि हा स्टॉल बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत आणि खूप छान बॅग आहेत, मला आवडल्या. तुम्ही सुद्धा ह्या पाहू शकता. खूप छान ऑप्शन आहे गिफ्ट वगैरे देण्यासाठी. आणि पुन्हा एकदा आपण शेवटी जागृतीच्या स्टॉलवर आलेलो आहोत आणि इथे बघा दिव्यता आणि तन्वीसुद्धा आलेल्या आहेत. आणि जागृतीचा स्टॉल मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की ज्वेलरीचा स्टॉल आहे आणि जयश्री कलेक्शनसारख्या ब्रँडच्या ज्वेलरी तिच्याकडे आहेत. तर तुम्हाला घ्यायच्या असतील तर नक्की तिच्या स्टॉलला व्हिजिट द्या.
सगळे जयश्री कलेक्शनचे इमिटेशन ज्वेलरी मिळेल.
तर आता ही लास्ट लाईन आहे, आपण पाहून घेऊया. इथे सुद्धा खूप हँडमेड सुंदर अशी क्रिस्टलची ज्वेलरी आहे आणि खूप छान व्हरायटी आहे. तुम्ही पाहू शकता, येऊन नक्की भेट द्या. लहान मुलींना वगैरे देण्यासाठी अतिशय सुंदर गिफ्ट आहे हे. अजून एक छान साड्यांचा स्टॉल इकडे आहे आणि खूप छान छान व्हरायटीच्या साड्या तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. अगदी सुंदर साड्या आहेत. साड्यांचे हवे तेवढे प्रकार तुम्हाला इकडे पाहायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत. हँडमेड ज्वेलरी दिसत आहे इकडे सुद्धा. पुढे सुद्धा हा साड्यांचा स्टॉल आहे आणि आमच्या मैत्रिणींचा स्टॉल आहे. आमच्या सोपारच्या मुली आहेत ह्या आणि खूप छान यांच्याकडे साड्यांची व्हरायटी आहे, नक्की भेट द्या. पुढे रेडीमेड टॉप्स वगैरे आहेत. हा सुद्धा एक इमिटेशन ज्वेलरीचा शॉप आहे आणि स्टोनची ज्वेलरी इथे खूप छान आहेत. अमेरिकन डायमंडचे वगैरे ज्वेलरी तुम्हाला घ्यायची असेल तर हा एक छान ऑप्शन आहे. खूप छान व्हरायटी ह्या स्टॉलवर सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील.
तर आता आपण ट्रेड फेअरमध्ये फिरून संपूर्ण स्टॉल पाहिलेले आहेत आणि तुम्हाला सुद्धा कल्पना आलेली असेल की इथे वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला खरेदी करता येणार आहे. दिवाळीच्या अनुषंगाने तुम्ही इथे येऊन गिफ्टसाठी स्वतःसाठी खरेदी करू शकता. तर हा व्लॉग बघून तुम्हाला नक्कीच फायदा झाला असेल. तुम्हाला आवडला का हा व्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. म्हणजे माझा इथे फोटो आहे, या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.